रामकृष्ण हरी. आजपासून आपण ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीमधल्या दुसऱ्या अध्यायातल्या एकशे एकोणसाठाव्या ओवीचं निरूपण सद्गुरु कृपेने संक्षिप्त स्वरूपात काही भागात करण्याचा प्रयत्न करतोय. उपजे ते नाशे नाशले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आपल्याला भगवद्गीता माऊली आपल्याला काय सांगते हा संदेश निश्चितच माहिती आहे. भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये जो श्लोक आहे, जो सर्वांच्या पाठातला आहे, जातस्य हि ध्रुवो मृत्युर् ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्ये अर्थे नत्वं शोचितुम अर्हसि. जे जे उपजलेलं आहे ते नष्ट होणारच आहे. अर्जुनाला भगवान गोपालकृष्ण त्या श्लोकाच्या माध्यमातून सांगतायत की जर हे तुला माहिती आहे की जे जे जन्माला आलंय ते नष्ट होणार आहे, आणि एवढंच नाही तर जे नष्ट होणार आहे ते पुन्हा एकदा वेगळ्या स्वरूपात का होईना पण जन्माला येणार आहे, म्हणजे ते परत उपजणार आहे. मग हा जर सृष्टीक्रम सुरू राहणार असेल तर तू चिंता कशाची करतो, तू शोक कशासाठी करतो? आणि यावरच, याच श्लोकावर माऊलींनी उत्तम भाष्य आपल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून केलंय. उपजे ते नाशे नाशले पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आजपासून अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण याचं चिंतन सुरू करतोय. घटिका यंत्र असं म्हटल्यानंतर कदाचित नवीन पिढीला हे लक्षात येणार नाही, पण जुन्या पिढीच्या सहज लक्षात येईल. पूर्वी घटिका मोजण्यासाठी, कारण मिनिट, तास, सेकंद हे पूर्वीची परिमाण नव्हती कालमापनासाठीची, घटिका, पळे, तास. आता जर आपल्याला घटिका यंत्र डोळ्यासमोर आणायचं असेल तर आजही काही ठिकाणी ते जपून ठेवलेलं घटिका यंत्र डोळ्यासमोर येतं. या घटिका यंत्रामध्ये अत्यंत बारीक अशी रेती असते. डमरूच्या आकाराचं हे घटिका यंत्र, वरच्या भागामध्ये ती रेती भरलेली असते बारीक, आणि मग ते उपडं करून ठेवल्यानंतर अगदी बारीक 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 प्रमाणात ती वरच्या भागातली रेती खाली खाली यायला लागते. जेव्हा वरचा भाग पूर्ण तो रिकामा होतो आणि खालचा भाग भरतो तेव्हा एक घटिका पूर्ण झाली. पण मग पुढची घटिका पुन्हा मोजायची असेल तर हेच घटिका यंत्र उपडं करून ठेवायचं, पुन्हा त्याचं त्या रेतीचं परिभ्रमण त्याच पद्धतीने होतंय. म्हणजे खाली गेलेला जो भाग आहे रेतीचा तो घटिका यंत्र उपडं केल्यानंतर, उलटं केल्यानंतर वरच्या भागात पुन्हा जातो आणि वरून पुन्हा खाली रेतीचा ओघ सुरू होतो. हे फक्त रेतीलाच लागू आहे का? हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आणि म्हणून उपजे ते नाशे नाशिले पुनरपि दिसे. आपण शोक करत असतो, एखाद्याचा जन्म झाला तर आनंद मानतो, पण एखाद्याचा मृत्यू जर झाला आणि आपल्याला कल्पना आहे, माऊलींनी तर फार परखड भाष्य केले हो. अगा मर हा बोल न साहती आणि मेलिया तरी रडती. आपलं मरण सोडून द्या हो, दुसऱ्या कोणाच्या मृत्यूची वार्ता जरी ऐकली तरी अनेकांच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहतात. माऊली प्रश्न विचारतात की हे कधी आम्ही बदलणार आहोत? भगवान गोपालकृष्ण जे अर्जुनाला सांगतायत, माऊली आम्हाला अधिक सोपेपणाने ते सांगतायत की हा सृष्टीचा क्रम आहे. ज्या क्रमाने सृष्टी आधी चालते त्याच विरुद्ध क्रमाने ती सृष्टी पुन्हा चालूच राहणार आहे ना. माऊलींनी यायला खूप चांगले दृष्टांत दिलेत आणि आपल्याला कल्पना आहे, दृष्टांत म्हटल्यानंतर आपल्याला ज्ञानेश्वर माऊलींना शरण जावं लागतं. एवढे समर्पक दृष्टांत फार कमी लोकांनी दिलेले असतील, एवढे समर्पक आणि अत्यंत चपखल, मनाला भावतील, सिद्धांत पक्का करून देतील असे दृष्टांत माऊलींनी Dnyaneshwari जागोजागी आमच्या समोर ठेवले. ना तरी उदो असतो अपैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. आपण मुळात एकशे एकोणसाठ क्रमांकाची दुसऱ्या अध्यायातली ग्रंथराज Dnyaneshwari तली ओवी चिंतनाला समोर ठेवले. याच ओवीच्या नंतर माऊली असं म्हणतायत, ना तरी उदो आस्तू आपैसे. अहो सूर्योदय झालाय, सूर्यास्तही होणार आहे, पण सूर्यास्त नंतर पुन्हा सूर्योदय होणार आहे, याचं विस्मरण होऊन आम्हाला कसं चालेल? आणि सूर्यास्त झाला म्हणून अंधार पडला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे? थोडी प्रतीक्षा केली तर पुन्हा सूर्योदय होणारच आहे हो. हा सूर्याचा प्रवास, हा सूर्योदय आणि सूर्यास्त जसा एका पाठोपाठ एक येतच राहतोय, नेमकं अशाच प्रकारे आमच्या जन्म मरणाचंही होतंय. माऊली दृष्टांत देत आहेत, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी, हे टाळताच येणार नाहीये कोणाला. जातस्य ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च, हा अटळ आहे, आढळ आहे. आणि म्हणून हे सत्य स्वीकारणं, हे शाश्वत सत्य स्वीकारणं माऊलीने आग्रह करून आम्हाला पुन्हा पुन्हा सांगितलंय. महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्य ही संहरे, म्हणून ह्या न परिहारे आदी अंतु. काय समर्पक दृष्टांत माऊलींनी एक एक आमच्या समोर ठेवलाय आणि सिद्धांत पक्का करण्याचा प्रयत्न केलाय. तू जरी हे ऐसे मानसी तरी खेदू का करीसी, काय जाण तुझी नेणसी धनुर्धरा. अर्जुनाला म्हणतायत भगवान गोपाल कृष्ण, पण शब्द माऊलींचे की हे तू मानतोयस, मग खेद कशासाठी करतोयस? न त्वम शोचितुम अर्हसी, तू कशासाठी शोक करतोयस? शोक करण्याचं कारण तरी नेमकं काय? एक आणि काही एक पार्था, तुझ बहुती परिपाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही. दुःख कशासाठी करतोयस? आणि मग आम्हाला लक्षात येतं की हे जर शाश्वत सत्य आम्हाला खरंच कळलं, नुसतं शब्दांच्या पातळीवर नव्हे, अनुभूतीच्या पातळीवर जर कळलं, तर मला सांगा, जन्म आणि मृत्यू या भ्रामक संकल्पना आहेत. हे आमचं एकदा ही संकल्पना जर आमची एकदा स्पष्ट झाली, जन्माचा फार आनंदही मानणार नाही आणि एखाद्याच्या मृत्यूचा शोकही होणार नाही. आणि एखाद्याच्या आपल्या स्वतःच्याही मृत्यूबद्दल अनेकांना भय वाटत राहतं, याच्यापेक्षा दुसरं दुःखच कुठलं नाही असं लोकांना वाटत राहतं. पण हेही संपून जाईल ना. मला पुढे जाण्यापूर्वी मुद्दामून राष्ट्रगुरू समर्थ श्री रामदास स्वामी यांच्या मनाच्या श्लोकातला दोनशे तीन क्रमांकाचा श्लोक अपरिहार्यपणे इथे आठवला. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, मना सर्व ही संग सोडून द्यावा, अति आदरे सज्जनांचा धरावा, जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने वीण सन्मार्ग लावे. कुठलं महादुःख भंगेल? मृत्यूपेक्षा कुठलं महादुःख लोकांना वाटतं हो? हे सगळं भंगेल, पण त्यासाठी मना सर्वही संग सोडून द्यावा. मी आपल्याला पुढे जाण्यापूर्वी एकच सांगतो, आम्हाला खरं भय मृत्यूचं नसतं, आपल्या व्यक्तीच्या मृत्यूचं भय असतं. दिवसभरात अनेकांच्या निधनाच्या वार्ता अत्यंत दुर्दैवी खऱ्या घटना आहेत, पण आम्ही वेगवेगळ्या समाज माध्यमांमधनं किंवा वेगवेगळ्या प्रसार माध्यमांमधनं त्या ऐकतो. क्षणभर वाईट वाटतं, पण आम्ही त्या दुःखात बुडून नाही जात. पण आमच्या जवळची एखादी व्यक्ती नुसती आजारी पडल्याचं कळू देत मन अस्वस्थ होतं की नाही सांगा. आणि म्हणून सर्व संत सर्व सत्पुरुष एक वाक्य सांगतात की दुःख कोणाच्या निधनाचं नसतं, ती व्यक्ती आपली आहे या ममत्वाच्या भावनेने होणारं ते दुःख असतं. स्वजन मोह माया. आता लक्षात भाग आला असेल. आणि म्हणून आम्हाला या एकशे एकोणसाठ क्रमांकाची जी दुसऱ्या अध्यायातली ओवी माऊली जीव तोडून सांगतायत, उपजे ते नाशे नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आता यालाच सोपं करत करत माऊलींनी फार छान त्या पुढच्या श्लोकावरचं एक भाष्य केलंय. ना तरी पवने स्पर्शिले नीर, पडिया ते तरंगाकार, का परापेक्षा अलंकार व्यक्ती कनकी. बाकीचं सगळं सोडून द्यावं. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असले तरी त्याच्यातलं सोनं एकच आहे ना हो. अंगठी असो, गळ्यातली एखादी चेन असो, या सगळ्यामधलं सोनं जर एकच आहे, पण त्याच्याही पेक्षा फार छान दृष्टांत माऊलींनी ठेवलाय की समजा पाणी आहे, एखादा जलाशय आहे आणि एखादा पवन म्हणजे वारा आला आणि या वाऱ्याचा स्पर्श नुसता त्या जलाला झाला, पृष्ठभागाला त्याच्या झाला, काय होईल? तरंग निर्माण होतात की नाही सांगा. ना तरी पवने स्पर्शिले नीर, पढिया ते तरंगाकार. आता माझा साधा प्रश्न आहे, माऊलींनीच विचारलेला प्रश्न मी आपल्यासमोर ठेवतोय, मी मनाला स्वतःचा प्रश्न विचारतो, पाण्याचं आकारमान वाढलं कमी झालं असं काही झालंय का? नाही झालं. पाण्याचा रासायनिक गुणधर्म काही बदललाय का? नाही बदलला. मग पाण्यामध्ये तरंग निर्माण झाला याचा अर्थ पवनाचा म्हणजे वाऱ्याचा, मरुताचा स्पर्श तिथे झाला, तात्पुरता तरंग निर्माण झाला म्हणजे कोणीतरी आलंय असं वाटायला लागतं.
कोणी आलेलं असतं का? नेमकं आमच्या देहामध्ये जीव जेव्हा भगवंताच्या स्वरूपातला अंशातला प्रकट होतो तेव्हा कोणाचा तरी जन्म झाला असं आम्हाला वाटतं. उपजे ते नाशे, हे कसं उपजलं आम्हाला कळलं, त्याचा नाशही आम्हाला कळला पाहिजे. आणि हे किती अशाश्वत आहे सगळं आम्ही जे शाश्वत गृहीत धरतोय हेही आम्हाला समजलं पाहिजे. त्याच्या संदर्भात एक दृष्टांतही मला द्यायचा आहे, पण या संबंधातलं चिंतन आपण या पुढच्या म्हणजे दुसऱ्या भागामध्ये करणार आहोत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. रामकृष्ण हरी.